नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. जिमवरनं येऊस तर बघा जवळजवळ आपल्या आज दहा एक ऑर्डर बुक झालेली आहेत आणि आपण आता सगळ्यांची इथं नाव देतोय, नंबर सेव्ह करतोय आणि उद्या त्यांचं पार्सल तयार करून त्यांना कुरिअर करायचं आहे. आणि शंभूला तर सुट्टीच नाही, फोनवरती ते बघा मॅनेज करतोय सगळ्या गोष्टी, म्हणजे सगळ्या गोष्टी किती कसा किलो, ॲड्रेस, पत्ता, पेमेंट हे सगळ्या गोष्टी शंभूकडे आहे. तर मी हे अशी वही केली आपल्याला आता इथं सगळ्या ऑर्डर लिहायच्या. तर शंभू इकडे बघा मित्रांनो, काल बनवलेल्या मसाल्याची भाजी केली आमच्या घरी, तर कसली तरी खतरनाक पैकी आली. हे बघा तुम्ही बघू शकता, असला खतरनाक झालाय ना मसाला का, किती तरी आली आहे. काय ग पिलो? मित्रांनो ऑर्डर लिहिते बघा, हे बघा आता आठवी ऑर्डर लिहायची. अजून दोन पल्ल्यात, किती रे दोन पल्ल्यात ना अजून. <laughs> आता काय नाही मित्रांनो, फक्त ऑर्डर लिहायच्या, मसाला बनवायचा, आपल्या व्हिडिओवरती ध्यान द्यायचं. अशा बऱ्याच गोष्टी म्हणजे आता वेळ भेटणारच नाही मला. कोण वरडलं रे? कोण आले का रे? का का वरडतोय? हा म्हणलं काय झालं?
वर दुकानात होतो काय.
हा चाललो बघा मिरच्या आणायला, पुढचं सामान आणायला, कारण काल मिरच्या हे ते सगळ्या सामान घेऊन आल्या, सगळा मसाला बुक झाला या. आणि त्यांचे पार्सल आम्ही आज नाही उद्या कुरिअर करतोय, कारण आज बाकीच्या थोड्या छोट्या छोट्या गोष्टी राहिलेल्या आहेत, त्या गोष्टी करायच्या आता. तर हा एकदमच पॅकिंग बिकिंग करून उद्या सगळ्यांची ऑर्डर जवळजवळ काय असेल ती तीस चाळीस किलो उद्या टाकायचं या.
एकदमच पॅकिंगला बसायचं. दहा आले तर ऑर्डर.
हा हा आता दहा आल्या. आता बघा हे मार्केट आहे, आतमधनं दाखवतो तुम्हाला कसं मार्केट आहे ते. बघा हे तर लय छोटं मार्केट आहे, ह्यापेक्षा मोठं मोठं मार्केट आहे तिकडं अजून. तर मित्रांनो आता सगळं मिरचीचं सामान, मिरच्या सगळ्या गोष्टी घेतल्यात आणि आता आम्ही मार्केटला चाललोय लसूण आणायला. बारामतीमध्ये लय प्रकारची इथं मार्केट आहे, इथं ज्वारीचं मार्केट, कांद्याचं मार्केट, कुठं मच्छीचं मार्केट, म्हणजे मार्केट भरपूर आहे होलसेल दरामध्ये वगैरे, बा भाजी मंडई वगैरे सब बैल बाजार, म्हणजे खूप सारे आपल्याला काय कुठं बाहेरनं काय गोष्टी आणायची गरज नाही, तर सगळ्या गोष्टी अवेलेबल आहेत.
भाजी मंडई होलसेलचं मार्केट वेगळं, बैल बाजार वेगळा आहे. बाहेरनं लोक इथे येतात.
हा बाहेरनं लोक येते येते सगळ्या गोष्टी खरेदी विक्रीसाठी. तर बघा इथं आलोय आम्ही एका मार्केटला, इथं भलं मोठं मार्केट आहे बघा. इकडं बघा बैल बाजार आहे आणि इकडं जे आहे तिकडं एक भलं मोठं मार्केट आहे बघा, भाजीचं मार्केट आहे.
हे भाजी मंडई, भाजीचं मार्केट होलसेल.
तर चला आता आपण इथनं थोडंसं सामान उचलूया आणि आज पण मसाला बनवायचा आहे, कुठं न्यायचा आहे आणि ऑर्डरी भरपूर यायला लागल्या, तर तुमचं प्रेम भरपूर दिसायला लागलं या. भरपूर सगळे लोक आम्हाला सपोर्ट करायला लागल्यात. गाडी बिडी नाही पलीकडं. हा हे बघा किती मस्त इकडं वातावरण आहे. हे चालू मार्केटला.
इथं बघा आता सगळ्यांना मस्तपैकी एक एक काम वाटून दिलंय.
हे मग असं चिरायला लागतंय खोबरं हे.
ओ, हे हे बघा असं असं चिरावं लागतं.
काल यांनी चौकोन चौकोन केलं तर म्हणून नीट भाजलं नाही.
हा हे बघा, हा हा तर कालचा जेवढा मसाला बनला होता सगळा म्हणजे गेलेला आहे मित्रांनो.
हे असं न लंबकुळ बघितलं. हा, ह्या चाळणीने दण समजा चाळून घेतलंय, समजा घाण काढली आणि ह्याने निवडून घेतलं दगड फिगड काय आहे का.
तर आता हा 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 आणि इकडे बघा आईनं असा लसूण मस्तपैकी कोणीतरी सांगितलंय पिशवीत घालायचा, तेल लावून आपटायचा, म्हणजे ते असं त्याच्या कुड्या बिड्या निघत्यात, अशा साल निघत्यात. हे बघा हे कापड नवीन आणलंय हा. तर ह्याच्यावरती आता मिरच्या वाळू घातल्यात आपण.
फूट लावून घ्या, कुत्र ही येणार एक जण राखायला येतो.
आणि हे बघा इकडं आपण कांदा पण असा वाळवून घेतलेला आहे. हे बघा लसूण पण क्वालिटीचा आणला, एकदम पांढरा शुपट, म्हणजे असं काय हे नाहीये खराब बिराब वगैरे, मस्तपैकी लसूण आणला दहा किलो सकाळीच. जोरदार काम चालू मित्रांनो, तुम्ही पण जोरदार सपोर्ट करताय आम्हाला, तर खूप मस्त छान वाटतंय. त्या काय आहे असा काय झालं आता तुम्हाला, काय झालं?
आई साहेब मसाला दिलाय. हा, आई साहेब काय, आई साहेब म्हणते या, मीच उग म्हणली ह्यांना मसाला करायचा, हे माझ्याच बोखाडी बसा मसाला.
आपा आलाय मसाला घ्यायला खास गावाकडनं,
तुला ऑर्डर द्यायला आलोय बाबा डायरेक्ट.
म्हणजे बसायच
ऑर्डर द्यायला.
सॅम्पल नाही,
मिळून.
हा
तीन हॉटेलला तुझं सॅम्पल न्यायचं, अर्धा अर्धा किलो सांगितले तुला, डायरेक्ट शंभर शंभर किलो.
हा ना, मग काय रात्र दिवसा झोपून देत नाही.
सकाळी बीपी कॉलेज चालतं की लागा सर. मी म्हणलं आमच्या कॅन्टीनला आहे ना पंधरा कॅन्टीन आहे, आठवड्याला शंभर किलो मसाला लागतो.
हम्म म्हणजे बरेच हॉटेलवाले आहेत बघा मित्रांनो, अं, त्यांना जर एकदा आवडलं तर ते डायरेक्ट पन्नास पन्नास किलो घेतील असं म्हणजे बोललेत आम्हाला.
एक फॅन पुण्याचा तीस किलो मसाला हा एक
तर अं, बघू सगळेजण कामाला लावले तर. ओय पिवड्या काहीतरी काम करू लाग की तो.
बारके पोरं त्यांनी जर
ही पूजा आहे ना, ही ही जाळ बिळ जाळून टाकायची बावड्या, एवढं कापून टाक.
अरे इकडं जाळ लागलं ही फळं सुटतात प्रियंका तर असं असं करत येणं आणि ही समजा पेटन पण हीच व्हायची
मग हे एवढं कापून टाका. तसं पण आता इथे बिताड झालं व्यवस्थित मस्तपैकी, काही कला काय आपल्याला हे नाहीये, काहीच विषय नाहीये, काढून टाकू आपण हे एवढं हे.
तिथनं तिथवर काढू.
थांब मी ब्लेड पण आणतो. हे बघा मित्रांनो आता आपण हे हा का
ही हुशार आहे दोघी जण लय नाही ऍडमिट सोट म्हणायचं नाही, हुशार आहे.
हा
हो का असे हो हो जाळायची अशी जिबाळी गेली आणि पेटलं हे दोघी बोंबलत निघणार आहेत घरात.
हा हा हा.
डोक्याला ताप नको रे.
जळायला लागतात चुली एकदा पेट.
हा कशी
तर मित्रांनो आता सध्या मी बारामतीच्या गदिमा या सभागृहात आलोय बघा. इथं आपला लवकरच एक कार्यक्रम होईल. त्या त्या कार्यक्रमाची मी रूपरेखा आणि काय आहे ते तुम्हाला नंतरच्या ब्लॉगमध्ये सांगेल जवळजवळ आल्यात. तर सध्याच्याला तर आमची तयारी चालू आहे आप्पाची वगैरे आमची. तर लवकरच तुमच्या भेटीसाठी आमचा नवीन कार्यक्रम येतोय. कार्यक्रमाचं नाव the folk कलाकार असं आहे. तर आमच्या टीममध्ये कोण कोण आहे, कसं आहे, काय सगळ्या गोष्टी तुम्हाला बघायला भेटतील. अरे इथं पुढे जरा व्ही I P chair आहेत का?
वरतून बघा कसा दिसतो स्टेज, आयुष्यपत. एवढं ऑडियन्स भरलेला असणार आहे मित्रांनो त्यावेळेस, आपला कार्यक्रम ज्यावेळेस होणार आहे त्यावेळेस. हे बघा आता आपण सगळी माहिती घेण्यासाठी आलो इथं स्टेजवरती. चाललंय आता विचारपूस वगैरे. कसं वातावरण आहे गदिमाचं हे बघ. अरे खतरनाक सभागृह आहे. इथं फोटो घ्या एक आपला. व्हीपी कॉलेजचा परिसर. वाव मस्त. शंभूचं ऍडमिशन करायला आलोय.
संध्याकाळी हा.
अठ्ठ्याऐंशीला जायचंय. कसला वर्गात मस्त हा. होय, एखादा सिनेमाला शूट बीट मस्त होऊ शकता.
धन टाकात धन.
हा कसा बावड्या आता लागलाय स्वतःला बरं.
काय पुरी कटाळ्या.
ऍक्शन.
ए पिवडी पडली, पिवडी उठ. तर चला मित्रांनो, आता आम्ही काय करणार आहे, आता मसाला कुटायला चालवलाय.
पीपल
सगळ्या गोष्टी भाजून बिजून झाल्या.
तेव्हा तिकडं ते इथं आहे.
कृष्णा लय भारी शूट करतोय. तुझं स्वतःच दाखव.
येऊ काय आलो मी.
कुठे आहे? कितीला आहे?
हा एकली एकलिया पहिलीला.
कितीला आहे आता? तिकडे सांग कितीला आहे? पहिलीला.
ऍक्शन. हम्म. चला इथं इथं सगळी जण खेळतात. दीदी तिथं बसली खुर्चीवर चोट आहे. हो आम्ही इकडं खेळतोय. लसूण असं असं टाकलायचं. तू जादू करायची नाही. जादू काय नाही.
चला आता मसाला कुटायला जायचंय. येता येता दळण पण आणायचंय आपल्याला. पिवडी पण येते हा, येऊ दे.
ही चार्जर मी चालवलाय बघ.
हा हम्म, चला बावडे येतोय आता मसाला कुटायला. आता बावड्या थांबणार आहे इथं मसाला कुटूस तर. आता पूजन मी घरी चाललोय. तू खायासाठी येते का पिवड्या आमच्या माग? हा काय हिला धर बरं, हे धरी भजन
बया का हो? माने.
पाणी दे तिला. तर मित्रांनो मी इथं आलो होतो आपलं अं, दराडे प्रिंटिंग्सला, कारण तिथं आपल्याला डिझाईन डिझाईन छापायचे आहेत, प्रिंट छापायचे, स्टिकर. एक तास झाले इथं बसलोय डिझाईन करत करत. आता हे कुरिअरवाले दादा पण आल्यात, ह्यांना आपल्याला कुरिअरची ऑर्डर वगैरे द्यायची पूर्णपणे. आप्पा वैतागला का तो? वैत <laughs> गेले एक तास झाला कोणाला तरी दाखवतोय मला माहिती. हा.
काय पस्तीस चाळीस हजार
डिझाईन चालू आहे बघा मित्रांनो आता.
पण ऐका ना, एज्युकेशन लोनला मुलाचं.
फायनली मित्रांनो आपण प्रिंटिंग घेतलेली हे बघा, पण लयच मोठी झाली हा. तर आता इमर्जन्सीमध्ये घेतली एवढीच. उद्या आपण छापणार आहे डायरेक्ट पाचशे हजार काहीतरी, ते पण छोटी छोटी, ह्याच्यापेक्षा जरा साईज छोटी घेणार आहे. बराच वेळ झाला आप्पा मायापाशी थांबलाय. आप्पा पप्पू कुठे?
आता हाणत्या लोक जोड्याने. मित्रांनो, घरी आलो, गाडी लावली, फोर व्हीलर घेतली. आता मसाला कुठेला एक नंबर क्वालिटीचा झालाय. कालच्या पेक्षा आजचा थोडासा अजून उठून झालाय मस्त पैकी.
अरे गाडीत सुद्धा मिरच्याची आणि मसाल्याचीच वास येते कधी.
<laughs> आता काय करत, आता झालाच आहे आपला खेळत असला तर. तर चला, आता आपण चाललोय मसाला आणायला. एकच नंबर झाला आजचा तर मसाला. म्हणजे कसं आहे, प्रत्येक गोष्टीचा हळूहळू हळूहळू अनुभव आपल्याला येत राहणार आहे, त्यामुळे क्वालिटी सुद्धा हळूहळू एकदम खतरनाक होत राहणार आहे. तर चला मित्रांनो, फायनली आपण मसाला घेतलेला आहे कुठून. कालच्या एवढ्याच वाजल्या रात्रीच्या साडेनऊ. काका खूप छान पद्धतीने मसाला कुटून वाटून देतात. Thank you काका. उद्या परवा दिवशी येतो. चला तर मित्रांनो, रात्रीच्या साडे अकरा वाजता बघा पॅकिंग चालू या. ह्या बघा आपल्याला ऑर्डर आलेल्या, पॅकिंग करतोय. पॅकिंग साठी पूजा बसली, बावडे आहे, शंभू करू लागतोय.
सुरुवात झाली आपली.
आणि दिवसभर
डबल डबल केले बेगे दोघांनी.
डबल कॅरी बॅग वगैरे लावून बघा सगळे आता नाव बिव स्टिकर बिकर सगळे रेडी झाले. आता उद्या सकाळी सगळे आपण पार्सल टाकणार आहे. आणि माझं डोकं दुखत होतं, उस्माय होत होतं दिवसभर काम धाम करून. ओ आर एस आणले प्यायला मी. आपा तिकडे फोडतोय ओ आर एस. तर चला, आता आपण अठरा किलोचं पॅकिंग झाले टोटली. अठरा किलो मसाला आपण उद्या पार्सल करतोय. आता उद्याची ऑर्डर उद्या बुकिंग कर करणार आहे.
आता हे फक्त असंच करून ठेवतो काय.
तर अजूनपर्यंत तुम्ही जर मागवला नसेल मसाला तर नक्कीच ऑर्डर करा. हे बघा, घरगुती काळा मसाला एकदम खतरनाक पैकी झालेला आहे. संपला, लवकर ऑर्डर करा.